नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मी आपल्याला खरं सांगू, अहो आमच्या कल्याणाची आम्ही जेवढी कल्पना करतो ना त्याच्यापेक्षा लाख पटीनं व्यापक कल्पना संत महात्मे आमच्या कल्याणाची करत असतात. आम्ही आम्हाला तेवढं ओळखत नाही जेवढं ज्ञानोबाराय तुकोबाराय आम्हाला ओळखतात. आम्हाला आमचा तेवढं ज्ञान नाही आम्हाला आमचं जेवढं तुकोबारायांना आमच्या जीवदशेचं ज्ञान आहे. लक्षात घ्या ना, आम्ही कल्पना करून चालत नाही, त्यांनाच सांगावं तुम्ही जे कराल ते माझं गोमटं. तुम्हाला जर वाटलं मी मरावं तेच गोमट आहे, तुम्हाला जर वाटलं मी राजा व्हावं तेच गोमट आहे, तुम्हाला जर वाटलं मी दरिद्री व्हावं मी तेच गोमट आहे. माझ्या गोमटेपणाची कल्पना करायची नाही, कारण ज्यांच्याकडे गोमट व्हावं अशी प्रार्थना आम्ही करतो त्यांना गोमटेपणातलं आपल्यापेक्षा जास्त कळत असतं. छोटंसं उदाहरण देऊन थांबतो. आपल्याकडे काय आहे, वेगवेगळ्या हंगामामध्ये वेगवेगळी फळं येतात. आता कुठल्याही काळात काही मिळायला लागले हा भाग वेगळा, पण जांभळं एका विशिष्ट काळात येतात, पेरू एका विशिष्ट काळात येतात, आंबे विशिष्ट काळात येतात, आवळे विशिष्ट काळात येतात, बोरं विशिष्ट काळात येतात. वेगवेगळ्या हंगामामध्ये वेगवेगळी फळं येतात. आणि आपल्याकडे काय व्यवस्था आहे की त्या त्या हंगामातली फळं घेऊन काही बायका म्हणा पुरुष म्हणा ठरलेल्या गावामध्ये ठरलेल्या गल्लीमध्ये ती फळं विकतात. बोराच्या दिवसात बोरं विकतात, आंब्याच्या दिवसात आंबे, जांभळाच्या दिवसात जांभळं, असं विकणारी माणसं आहेत, घरोघरी जाऊन विकतात. एक बाई असं फळं विकणारी एका बोराचे दिवस बोरं घेतली टोपलं भरून आणि बोरं विकायला म्हणून एका गल्लीमध्ये गेली. नेहमी जात होती, गल्लीतली सगळी घरं तिच्या परिचयाची, परिचयाच्या एका घरामध्ये गेली. बाईला आवाज दिला, ताई आहेत का हो तुम्ही घरामध्ये, बघा बोरं आणली. ती बाई घरातली बाहेर आली, अगं ये ये, ओळख होती, परिचय होता, प्रत्येक ऋतूमध्ये ती येते, घरातली झाल्यासारखी नेहमीचा परिचय. अगं ये ये ये, फार दिवसांनी आलीस, बस बस बस. तिला पाणी गिणी दिलं, गप्पा मारायला लागली. बरं आहे का आता, मुलीचं लग्न झालं का, जावई काय म्हणतो, मुलगा कुठं नोकरी करतो, हे काय ते काय, दोघींच्या गप्पा. काय आणलं आज? हिने सांगितलं, बघा ना ताईसाहेब तुमच्याकरता बोरं आली, फार चांगली बोर आहे, चांगली नसती तर मी तुमच्याकरता आणली नसती, हे बघा. म्हणून तिने टोपल्यावरचं फडकं काढलं, हे टोपलं असं त्या बोराने भरलेलं, सुंदर बोरं. टोपले बघितले, ते बाई बोरं घ्या, हा ठीक आहे ठीक आहे, घेते घेते घेते, असं त्यांचं दोघींचं बोलणं चालू. तेवढ्यात त्या घरातलं एक लहान मूल, त्या बाईचं पाच सात वर्षाचं लहान मूल खेळत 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 तिथं आलं. त्या मुलाला बघितल्यावर ते बोरं विकणाऱ्या बाईने, अरे बाळा केवढा मोठा झाला, मी त्याला पाळण्यात बघितला होता, चालायला लागला, वा वा. मग ती म्हणाली, अगं तू आलीच नाहीस किती दिवसात. ती म्हणाली, बघा ना ते कोरोना झाला ना, असं झालं तसं झालं, चार दोन वर्षामध्ये काही व्यापार नाही, धंदा नाही, पण आता बोरं आणली आहे. मग तिने त्या, अरे बाळा ये ये, हे बघ इकडे ये, तुझ्याकरता काय आणलं मी. तिने टोपलं पुढं केलं त्या लहान बाळाच्या समोर, मुलाच्या समोर, हे बघ तुझ्याकरता बोरं आणली, घे बोरं. ते पोरगं म्हणाल, नको मला. सात वर्षाचं पोरग, म्हणलं नको मला बोरं नको. ती बाई म्हणाली अरे घे बोरं, तुझ्या करता आणली, मी मावशी आहे तुझी, नेहमी येते, तुला माहित नाही, ये हे बघ ये बोरं घे बोरं घे. टोपलं पुढं गेलं तर पोरगं म्हण नाही नाही मला नको बोरं, मला नको. ते म्हणाले अरे तुझी आई रागवणार नाही तुला, मी सांगते तुझ्या आईला, घे बोरं पाहिजे तेवढी बोरं घे. पोरगं म्हणाल नको नको मला बोरं नको. शेवटी ती आई म्हणाली अरे बाळा घे ना, ती मावशीच आहे आपली, ती म्हणते ना घे बोरं. पोरगं म्हणाल आई मला बोरं नको. का तुला आवडत नाही? आवडतात, मग घे ना, ती म्हणते ते. पोरगं म्हणाल आई मला बोरं नको, तिला पाहिजे तर तिने देऊ दे, मी हात घालणार नाही टोपल्या. त्या आईला असं कौतुक वाटलं, काय संस्कार पोरावर, हो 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 काय संस्कार. शेवटी ती बाई म्हणाली बरं ये मी देते तुला. तिनं मुठभर पोरं त्याच्या हातात दिली. सगळं झालं, ती बाई निघून गेली पैसे वगैरे घेऊन. आणि मग आईला मोठं कौतुक. आईने पोराला विचार, बाळा ती बाई म्हणत होती ना बोरं घे म्हणून, घ्यायची ना, काय बिघडलं असतं? नाही आई मला तुला नको होती, पाहिजे होती. मग का नाही घेतली? तू तुझ्या हाताने घे म्हणत होती, का नाही घेतली? तिने दिलं तर मी बोरं घेईन. किती चांगले संस्कार, कुणी शिकवलं रे तुला? आता शिकवणारी हीच आहे, आईच आहे. तरी ते तुला कोणी शिकवलं असं? फार शहाणा झाला, फार शहाणा, का नाही बोरं घेतली तू तुझ्या हाताने? पोरग हुशार. पोरग म्हणाल आई मी जर माझ्या हाताने बोरं घेतली असती तर माझ्या हातात एवढ्या एवढ्या हातात दोनच बोरं आली असती. तिने तिच्या हातानं दिल्यामुळं चड्डीचे खिशे भरले, शर्टाचे खिशे भरले, दोन्ही हात भरून गेले, म्हणून तिच्या हाताने. म्हणून कधीही संतांसमोर जाऊन आपल्या हातानं गोमट्याची कल्पना करायची नाही, त्यांच्या हातानं मिळू दे, आपले चड्डीचे खिशे भरतील, शर्टाचे खिशे भरतील, आपलं जीवन भरून जाईल, असे संत महात्मे देतील. या या संताचे हे देणे, कल्पतरुहुनी दुणे, परिसा परिस अगाध जेणे, चिंतामणी ठेंगणा, असं हे संतांचं देणं. म्हणून ज्ञानोबाराय बोलतात जय जय देव श्री गुरो अकल्पनाख्य कल्पतरो स्वसंविद्रुम बीजप्ररो हणावनी. अकल्पनाख्य कल्पतरू, आम्ही ज्याची कल्पनाही करू शकत नाही असं आम्हाला देणारा कल्पतरू म्हणजे संत महात्मे. म्हणून गोमट म्हणजे काय हे त्यांच्या समोर बोलायचं नाही. त्यांच्या समोर बोललं की दोनच बोर, लक्षात ठेवा. पण त्यांच्याकडून आलं तर जीवनभराचा आनंद आपल्याला मिळेल. म्हणून तुकोबाराय गोमटेपणाची कल्पना करत नाहीत.